तेजस्विनी घोसाळकर जिथून मुंबई सुरू होते त्याच वॉर्ड क्रमांक 1च्या नगरसेविका. त्याच वॉर्डमध्ये abhishek ghosalkar यांची गोळ्या मारून हत्या करण्यात आली. त्याच वॉर्डमध्ये माजी आमदार विनोद घोसाळकरांचे पुत्र abhishek ghosalkar सुद्धा नगरसेवक होते आणि त्याच वॉर्डातून अभिषेक घोसाळकरांची हत्या करणारा mauris noronha हा देखील निवडणूक लढवणार होता. त्यामुळे या घटनेमागे वॉर्ड क्रमांक 1 मधलं राजकारण आणि नगरसेवक पद हेच मोठं कारण मानलं जात आहे. हा वॉर्ड केवळ आत्ताच नाही तर मागील निवडणुकीत सुद्धा चर्चेत आला होता. निवडणूक होती 2017ची. त्यावेळी शिवसेनेत अंतर्गत गटबाजी दिसून आली. 2012मध्ये या वॉर्डमध्ये abhishek ghosalkar हे नगरसेवक होते तर विनोद घोसाळकर त्यावेळी आमदार होते. त्यावेळी शिवसेनेच्याच महिला नगरसेविका शीतल म्हात्रे आणि शोभा राऊळ यांनी घोसाळकर पिता पुत्रावर आरोप केले होते. हा वाद मातोश्रीवर ठाकरेंपर्यंत गेला होता. 2014च्या निवडणुकीत घोसाळकरांचा त्यानंतर पराभव झाला. त्यानंतर 2017मध्ये वॉर्ड क्रमांक 1 हा महिलांसाठी राखीव झाला आणि abhishek ghosalkar यांनी पर्यायी वॉर्ड शोधायला सुरुवात केली होती. त्यावेळी अभिषेक घोसाळकरांच्या उमेदवारीला शिवसेनेतूनच विरोध झाला होता असं देखील बोललं गेलं होतं. अखेर वॉर्ड क्रमांक 1 जो घोसाळकरांचा बालेकिल्ला होता तिथे अभिषेक घोसाळकरांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकरांना तिकीट मिळालं आणि त्या भाजप, काँग्रेस आणि अपक्षांचा पराभव करत तेजस्वी घोसाळकर तिथे नगरसेविका झाल्या. तेव्हापासून तिथे घोसाळकर कुटुंबीय चांगल्या प्रकारे सक्रिय सुद्धा आहेत. तिथेच मॉरिस भाई जो स्वतःला स्वयंघोषित नेता मानत होता तोही कोरोना काळात चांगलाच सक्रिय झाला. गरजू लोकांना वस्तुरूपी मदत करू लागला, लोकांमध्ये फिरू लागला. त्या दरम्यान बरंच राजकारणही रंगलं आणि abhishek ghosalkar आणि मॉरिस हे प्रतिस्पर्धी झाले. त्या दरम्यान मॉरिसवर बलात्काराचा आरोप झाला, तो तुरुंगातही गेला. तेजस्वी घोसाळकरांविरोधात अपशब्द वापरल्यामुळे देखील मॉरिसवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. एका प्रकरणात अभिषेक यांनी मॉरिसच्या विरोधात आरोप करणाऱ्या महिलेची बाजू घेतली होती. तिथेच हा वाद वाढत गेला आणि या सर्व गोष्टींमागे abhishek ghosalkar यांचाच हात असल्याचं मॉरिसला नेहमी वाटायचं. दुसरीकडे मॉरिस हा नगरसेवक होण्यासाठी वॉर्ड क्रमांक 1 मधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत होता. 2021 मध्येच त्याने हे जाहीर केलं होतं आणि तो केवळ वॉर्ड क्रमांक 1 मध्ये नाही तर वॉर्ड क्रमांक 8 मध्ये देखील निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात होता. त्यासाठी त्याला राजकीय पक्षात प्रवेश करायचा होता. त्यानंतर त्याने अभिषेक घोसाळकरांसोबत जवळीक वाढवली. वाद विसरून ते दोघे एकत्र सुद्धा दिसू लागले. यावरच बोलताना दोघांशी ओळख असलेल्या स्थानिकांनी असं सांगितलं की abhishek ghosalkar हे राजकीय कार्यकर्ता होते तर मॉरिसला राजकारणात यायचं होतं. अभिषेकशी मैत्री करून मॉरिसनं त्याला विश्वासात घेतलं. 1 ते 2 महिन्यापासून हे सुरू होतं. abhishek ghosalkar चांगले कार्यकर्ता होते, प्रत्येक गोष्टीत लोकांकडे ते धावून यायचे. मॉरिसलाही निवडणूक लढवायची होती, मॉरिसला आपकडून निवडणूक लढवायची होती, कुठल्याही पक्षाकडून उभं राहायचं होतं, पण त्याला निवडणूक लढवायची होती असंच मॉरिस नेहमी बोलायचा. दुसरीकडे आगामी काळात abhishek ghosalkar आमदार बनतील असं वातावरण तयार केलं गेलं होतं. मॉरिसबद्दल खूप नाव खराब झालं होतं, त्याला नेता व्हायचं होतं, निवडणूक देखील लढवायची होती, म्हणून अभिषेकसोबत त्याने मैत्री केली. मॉरिसला केवळ ओळख हवी होती, त्यामुळे तो कुठल्याही पक्षात जायला तयार होता.
मॉरिसने उद्धव ठाकरेंसोबत बॅनर्स लावले, अभिषेक यांच्यासोबत बॅनर्स लावले, त्यावर अनेकांनी आक्षेपही घेतला. तरीही तो सर्व पक्षातील नेत्यांच्या संपर्कात असायचा असं स्थानिक व्यक्तींनी सांगितलंय. दुसरीकडे मॉरिसच्या पत्नीच्या जबाबानुसार मॉरिस हा अभिषेकला संपवणार असंच नेहमी म्हणायचा. त्यामुळे एकीकडे राजकीय जवळीक त्याने वाढवली असली तरी त्याच्या मनात राग होता. पण अखेर वॉर्ड क्रमांक 1च्या याच राजकीय वर्चस्वातून ही धक्कादायक घटना घडली. निवडणूक जवळ आल्याने वाद मिटवण्याच्या कारणाने दोघे एकत्र आले, फेसबुक लाईव्ह केलं आणि तेथेच मॉरिसने अभिषेक यांना गोळ्या घातल्या आणि स्वतः आत्महत्या केली. त्यामुळे राजकीय वर्चस्वातून दोघांचा वाद होताच, पण लाईव्ह व्हिडिओमध्ये गोळ्या घातल्यापर्यंत मॉरिसच्या मनात नक्की कसला राग होता यावरून आता चर्चा रंगते. आता दोघेही जिवंत नाहीत, त्यामुळे लाईव्हच्या आधी तिथे काही घडलं होतं का, यामागे काही रहस्य आहे का, या प्रश्नांचे उत्तर मात्र मिळणं कठीण आहे. पण नगरसेवक पद आणि वॉर्ड क्रमांक 1 मधलं राजकारण यामागे मोठं कारण मानलं जाते. या व्हिडिओविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.